की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस नावाची जी डिक्शनरी आहे, शब्दसंग्रह, ते काय करतात, दरवर्षी समाजामध्ये जो शब्द जास्त वापरला जातो त्या शब्दाची वर्ड ऑफ the year म्हणजे या वर्षीचा शब्द म्हणून निवड करतात. मग दोन हजार चोवीस साली त्यांनी जो शब्द निवडलेला आहे त्या शब्दाचं नाव आहे ब्रेन रॉट. तुम्ही सांगू शकेल मराठीत काय अर्थ होईल ब्रेन रॉटचा? ब्रेन रॉट ब्रेन रॉट म्हणजे मराठीमध्ये बुद्धिमांद्य. आता हे बुद्धिमांद्य, ब्रेन रॉट हा शब्द सदतीस हजार लोकांनी असं सांगितलं की हा शब्द समाजामध्ये वारंवार वापरला जातो. तर ह्याचा अर्थ काय आहे की इंटरनेटच्या माध्यमातून आता सरांनी उल्लेख केला, आपण जो मोबाईल सातत्यानं बघत राहतो, म्हणजे एक माणूस तर असं म्हटलं की मला रील्स कमी पडतायत बघायला, म्हणजे एवढा तो बघत होता मोबाईल. म्हणजे हे सतत बघणं जे आहे ते बुद्धिमांद्य म्हणजे मेंदू कुजण्याचं लक्षण आहे, अशी एक बातमी आहे. आणि दुसरी बातमी आहे, या कार्यक्रमाला येताना मी आजचा लोकसत्ता बघितला तर अमेरिका हा जो देश आहे हा जगातली सगळ्यात मोठी पुस्तकांची बाजारपेठ आहे. तर या मोठ्या पुस्तकाच्या बाजारपेठेमध्ये देखील अनेक पुस्तकांची दुकानं बंद पडलेली आहेत. कारण का, तर माणसं इंटरनेटवरचं वाचण्यामध्ये गुंतलेली आहेत. मग इंटरनेट नको का आपल्याला? तर माझं मत असं आहे की internet is necessary evil. Necessary म्हणजे पण आवश्यक आहे आणि इव्हिल म्हणजे ते वाईट आहे. त्यातलं जे आवश्यक आहे त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, जे इव्हिल आहे ते आपण टाळलं पाहिजे. म्हणजे आता चार पाच महिन्यापूर्वी आरिफभाईंना माहीत असेल की महाराष्ट्र शासनानं मराठी शाळेतल्या मुलांच्यासाठी पुस्तकं वाचा, त्यावर टिपण काढा अशा प्रकारच्या नोंदी घेऊन काही जणांनी तुम्ही भाग घेतला असेल, बक्षिसं ठेवलेली होती. आता हे कुठनं आलं, म्हणजे वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम कुठनं आला, तर एका बाजूला आपण ओरडतो पुस्तकाची दुकानं चांगली नाहीत, एका बाजूला आपण म्हणतो पुस्तकं खपत नाही. मग हा वाचन संकल्प कुठनं आला, तर पुण्याला जो लिटफेस्ट झाला, म्हणजे पुणे उत्सव, तुम्ही वर्तमानपत्रात बातम्या वाचल्या असतील, पुणेकर वाचत आहेत म्हणून, तिथं लाखो माणसं आली. लाखो माणसं का आली, तर तुम्ही कुठलंही गाव घेतलं तर इस्लामपूरमध्ये बिहारमधली माणसं आहेत, बंगालमधली माणसं आहेत, आसाममधली माणसं आहेत, म्हणजे आपण बहुभाषिक आहोत. तेव्हा वयोगट आणि बहुभाषिक यांना जर स्कोप दिला तर पुस्तकाबद्दलचं प्रेम वाढू शकतं. हे पुणे उत्सवानं सांगितल्यानंतर आत्ताचा जो आपला वाचन महोत्सव आहे हा प्रामुख्यानं सार्वजनिक ग्रंथालय आणि महाविद्यालयीन युवक युवती त्यांनी वाचावं, नोट्स काढाव्या. म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे पुस्तकाचं आकलन आणि उपयोजन दोन्ही करता यावं यासाठी आहे. बऱ्याच वेळेला पुस्तक वाचनाच्या बाबतीमध्ये लोकांचा सूर निराशाजनक असतो, पण माझा यावरती विश्वास नाही. मी या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. माझं असं मत आहे, माणसं काल वाचत होती, माणसं आज वाचतायत आणि माणसं उद्याही वाचतील. तुम्हाला गंमत सांगतो, आपल्या इस्लामपूरमध्ये एम एस सी बीचा जो एरिया आहे तिथे एक भिकारी आहे. तर तो भिकारी त्याचं ते गाठोडं वगैरे सगळं बांधलेलं असतंय आणि रोज सकाळी मॉर्निंग वॉकला गेला तरी तुमच्या लक्षात येईल, तो विशाल वर्तमानपत्र विकत घेऊन वाचतो. म्हणजे माझा मुद्दा असा आहे की तो भिकारी आहे, तो पुस्तक वाचतो आहे. आपल्या वाळवा तालुका शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये रोज रात्री संध्याकाळी सहा ते आठ या वेळामध्ये वाचन कट्टा चालवला जातो. वीसपेक्षा अधिक माणसं तिथं वाचतात. सगळ्या क्षेत्रातली माणसं आहेत. तिथं आपले डॉक्टर योगेश वाटारकर आहेत. या डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये रुग्णांना आणि कर्मचाऱ्यांना वाचण्यासाठी स्वतंत्र लायब्ररी आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये अडीचशे लोकांना किमान तीन पुस्तकं डॉक्टर योगेश वाटारकर भेट देतात. आपल्या इथं पोरवाल डॉक्टर आहेत. पोरवाल डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये देखील स्वतंत्र अशा प्रकारचं वाचनालय आहे. आपल्या गावामध्ये जायंट्स ग्रुप आहे. त्या जायंट्स ग्रुपनं बुके नको बुक द्या अशा प्रकारची योजना राबवली. पंच्याहत्तरपेक्षा जास्त माणसांनी पंच्याहत्तरपेक्षा जास्त माणसांनी एक वर्षामध्ये प्रत्येकानं पंचवीस प्रमाणे पुस्तकं या ठिकाणी भेट दिली. लांब कशाला, तुमची लायब्ररी सांभाळणारे अनिस मोमीन उपजीविकेसाठी किती संघर्ष करतायत तुम्हाला माहिती आहे, पण ते वाचणारे पण चांगलं चालवतात. तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे, एखादा माणूस मंदिरामध्ये देवाची प्रार्थना करायला जातो, एखादा माणूस मस्जिदमध्ये नमाज पढायला जातो. नमाज पढायचं आपण कधी विसरतो का? नाही विसरत. तसंच एक भेट दिवसातनं आपल्या वाचनालयाला दिली पाहिजे. साध्या साध्या गोष्टी वाचायला सुरुवात करा, वर्तमानपत्र वाचा, एक वही घाला, त्यामध्ये नोंदी ठेवा की आजच्या वर्तमानपत्रामध्ये काय वेगळं आलेलं आहे. तेव्हा माणसं वाचत नाहीत हे चुकीचं आहे. म्हणजे पुणे उत्सवामध्ये अक्षरशः लाखो लोकांनी कोट्यावधी रुपयांची पुस्तकं विकत घेतलेली आहेत. त्यामुळे वाचन संस्कृतीला वाचन समृद्धी पण हे कुठनं सुरू झालं पाहिजे. पुण्यात पुस्तकं जास्त खपली याचं कारण मी पूर्ण एक दिवसभर अनिलभाई पुण्याच्या त्या वाचन महोत्सवामध्ये मी पूर्ण दिवसभर फिरत होतो. तर माझ्या असं लक्षात आलं की जी तरुण मुलं होती ह्या तरुण मुलांची त्या ठिकाणी गर्दी होती. त्यामुळे आम्ही इथं सगळे स्टेजवरती साठीच्या वरचे जे बसलोय त्यांनी वाचन संस्कृती वाढवण्याचा प्रयत्न करण्याला मर्यादा आहे. म्हणजे त्यांना सर म्हटलं तसं आत्मिक समाधान लाभेल, पण खरी वाचनाची आवड जी आहे, खरी वाचनाची आहे ती तुमच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला वानगी दाखल इस्लामपूरमधली पाच सहा उदाहरणं सांगितली. त्या उदाहरणावरनं हे सिद्ध होतं की वाचन संस्कृती जपणं यासाठी मोठी कार, मोठी गाडी, मोठा बंगला असं काही लागत नाही, तर वाचन संस्कृती जपणं.